तपोभूमी देवगड (मुरमे) येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. तपोभूमी देवगड (मुरमे) येथे आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रवरासंगम रोड ते तपोभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या खडीकरण व काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या कामासाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून ग्रामस्थांच्या दीर्घकाळच्या मागणीला आता मूर्त स्वरूप मिळाले आहे. या भूमिपूजन समारंभाचे उद्घाटन गुरुवर्य महंत ह भ प भास्करगिरीजी महाराज, देवगड देवस्थान संस्थान यांच्या शुभहस्ते व आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. कार्यक्रमप्रसंगी सरपंच श्री अजय साबळे, श्री राजेंद्र काका मते, श्री शिवाजीराव मते पाटील, श्री बाबासाहेब मुरदारे, श्री संदीप साबळे, श्री अर्जुन वरखडे, श्री रमेश गणगे (नाना), श्री बबन दादा लंघे, श्री दिलीप दरोडे, श्री प्रवीण लंघे तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सयाम साहेब आणि अनेक मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर तपोभूमी परिसरातील भाविक आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार असून विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. ग्रामस्थांनी आमदार लंघे पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.